नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण आषाढी एकादशीनिमित्त आपण रेसिपीज बघत आहोत उपवासाच्या. तर मी आज तुम्हाला बटाट्याच्या चिवड्याची रेसिपी दाखवणार आहे. इंस्टंट चिवडा करणार आहोत आपण. जर कोणी चिप्स वगैरे केलेले नसतात वर्षभराचे, तर हा इंस्टंट चिवडा आपल्याला लगेचच करता येतो पटकन एकदम. तर तो चिवडा पाहणार आहोत आपण आज. चला बघूया. हे मी सहा बटाटे घेतले मध्यम आकाराचे. जर तुमच्याकडे खूप मोठे असतील तर ते त्याच्याने अजून छान किस पडतो. माझ्याकडे मीडियम आकाराचेच होते तर मी मीडियम आकाराचेच वापरते. आणि असे सगळे बटाटे व्यवस्थित शिलून घ्यायचे आपल्याला. शिलून सण आपल्याला लगेच असे पाण्यात टाकून घ्यायचे बटाटे पटपट. आता पूर्ण बटाटे शिलून घेते व्यवस्थित. बटाटे सगळे आपले असे शिलून झालेले आहे. आता आपण किस करून घेऊया. मी अशी जाड एकदम जाड किसणी असेल ती जाडच किसणी घ्यायची आणि आपल्याला असा एकदम जाडसर किस पाडून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. जेवढा तुम्ही जाड किस पाडणार तेवढं सुंदर लागेल, तेवढे छान लागतो बटाटाचा चिवडा. असा मी पूर्ण किस आता करून घेते. हे बघा मैत्रिणींनो, एकदम असा जाडसर असा किस झालेला आहे. आता आपल्याला हा लगेचच पाण्यात टाकून घ्यायचा आहे. आपल्याला चार ते पाच पाण्याने एकदम स्वच्छ किस धुवून घ्यायचा आहे, म्हणजे आपला किस एकदम पांढरा शुभ्र होतो आपला चिवडा. हे बघा मी सगळा पाण्यात टाकून घेतलेला आहे. पाच वेळेस मी मैत्रिणींनो एकदम किस छान धुवून घेतलेला आहे. बघा आता पाणी बिलकुल पाचव्या पाण्याने एकदम स्वच्छ झालेला आहे किस. आता आता चाळणीच्या साहाय्याने आपल्याला हा किस पूर्ण निथरून घ्यायचा आहे व्यवस्थित एकदम. असं कोरडं सुती फडकं घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला हा पसरून द्यायचा आहे फॅनखाली. आणि पाच ते दहा मिनटं आपल्याला हा किस थोडा सुकू द्यायचा आहे. पाच ते दहा मिनटं झालेली आहे आपल्या किसला मैत्रिणींनो. हे बघा बऱ्यापैकी सुकला आहे. आणि जर तुम्हाला ओला वाटला तर तुम्ही असं कॉटनच्या फडक्याने थोडंसं आपण पुसून पण घेणार आहोत. असं पुसून पण घेऊ शकतात तुम्ही. फॅनखाली ठेवल्यावर लगेचच कोरडा होतो किस एकदम व्यवस्थित. आणि मग नंतर फडक्याने थोडा तरी पुसून घ्यायचा असं व्यवस्थित. आपण किस तळण्यासाठी तेल मी ठेवून घेतलं आहे मैत्रिणींनो. तेल तेल हे बघा छान तापलेलं पण आहे. आपल्याला फुल फ्लेमवरच आपल्याला किस तळायचा आहे. आता मी किस टाकते. हे बघा आपल्याला किसला दोन ते तीन मिनटं बिलकुलच हलवायचं नाही आहे. टाकल्यावर थोडासा फू द्यायचा आहे. हे बघा मी किस टाकला. आता तो दोन ते तीन मिनटं असा हलवायचा नाही बिलकुल, होऊ द्यायचा आहे तो. दोन ते तीन मिनटं झाले का आपल्याला थोडंसं असं हलवून घ्यायचं आहे किस.
हे बघा मैत्रिणींनो, आपला किस तळला गेलेला आहे. जर किस तळला गेला ना तर आपले हे जे बबल्स असतात ते पूर्ण बंद होतात. त्या लगे असं समजायचं की मग आपला किस ओके झालेला आहे, तळला गेलेला आहे. आता मी हा किस काढून घेते. हे बघा, मी तुम्हाला दाखवणार आहे, एकदम कुरुम कुरुम झालेला आहे एकदम. आता मी सगळा किस तळून घेते मैत्रिणींनो, मग तुम्हाला दाखवते. हे बघा मैत्रिणींनो, किस आपला छान तळून झालेला आहे, एकदम एकदम असा कडक असा होतो. हे बघा, आता आपण थोडंसं दुसरं पण त्यात तळून घेऊया, टाकून घेऊया. शेंगदाणे आपण तळून घेऊया मैत्रिणींनो, व्यवस्थित लालसर. शेंगदाणे आपले तळून झाले मैत्रिणींनो, मी आता काढून घेते ते. शेंगदाणे आपण यात टाकून घेऊया. थोडेसे नायलॉन पोहे तळून घेऊया आपण. तुमच्याकडे जर ड्रायफ्रूट्स असतील, तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही ते पण टाकू शकता. हे मी व्यवस्थित आता तळून घेते नायलॉन पोहे. आपले हे नायलॉन पोहे पण छान तळून झालेले आहे. याला वेळ लागतो तळायला, त्याच्यामुळे ते तळू द्यायचे थोडे, पाच मिनटं बाजूला होऊन जायचं, ते अंगावर उडतात. मी हे काढून घेते, पण यात टाकते. तुमच्याकडे जर ड्रायफ्रूट्स फ्रूट्स असतील तर तुम्ही टाकू शकतात मैत्रिणींनो. मला आम्हाला आवडतच नाही ड्रायफ्रूट्स याच्यात टाकलेले, त्यामुळे मी टाकलेले नाही आहे. आता यावर मी तिखट टाकून घेते. तुम्हाला जर मिरच्या आवडत असतील मैत्रिणींनो तर हिरव्या मिरच्या तुम्ही चिरून सण तुम्ही तळून घेऊ शकतात, पण मी तिखटच वापरते. चवीनुसार मी मीठ टाकून घेते. आणि तुम्हाला जर साखर आवडत असेल यात थोडं गोडसर तर तुम्ही हे पण टाकू शकता साखर, पिठी साखर करून. आता हे मी मिक्स करून घेते. बघा, असं हाताने करण्यापेक्षा असंच करायचं. बघा किती किती छान झालं आहे कडक आपला चिवडा एकदम. बघा, या प्रकारेच असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला चिवडा, एकदम कुरकुरीत आणि आपण जो बाहेरून विकत आणतो त्याच्यापेक्षा घरी छान होतो चिवडा. तर नक्की ट्राय करा. बघा, आपला उपवासाचा बटाटे चिवडा रेडी झालेला आहे. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने बटाट्याच्या चिवड्याची रेसिपी मैत्रिणींनो. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा.